दिवसीय साहित्य संमेलनामध्ये सामाजिक, साहित्यिक आणि सांस्कृतिक या विषयावर विचारमंथन, दोन परिसंवाद, एक कवी संमेलन आणि लोककलावंतांच्या कलाविष्काराचा यामध्ये समावेश होता. भगवान चित्ते हे संमेलनाध्यक्षपदी तर उद्घाटक म्हणून प्राध्यापक डॉक्टर विष्णुकांत चटपल्ली हे होते. नाभिक समाजामध्ये अनेक प्रतिभावंत साहित्यिक आणि कलावंत आहेत, परंतु त्यांना हक्काचं स्थान मिळत नसल्यानं हे ते प्रकाशात येत नाहीत. परिणामतः त्यांची प्रतिभा दडून राहते. समाजातील अशा या सर्व प्रतितयश आणि नवोदित साहित्य आणि कलाप्रेमी आणि लोककलावंतांना हक्काचं स्थान मिळावं या सार्थ हेतूनं महाराष्ट्र नाभिक साहित्य कलादर्पण संघाची स्थापना 2019मध्ये करण्यात आली होती. अमरावती इथं दिनांक 9 नोव्हेंबर 2019 तर द्वितीय साहित्य संमेलन शेगाव इथं 8 मार्च 2022 रोजी अत्यंत यशस्वीरित्या संपन्न झालं होतं. त्यानंतर आता हे तिसरं साहित्य संमेलन जळगाव इथं होऊ घातलं आहे. आयोजित तृतीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी लेखक तथा नाभिक मंच संपादक भगवान चित्ते, धुळे आणि उद्घाटक म्हणून प्राध्यापक डॉक्टर विष्णुकांत चटपल्ली, बंगळुरू हे होते. या संमेलनाचे स्वागताध्यक्ष रवींद्र बंटी नेरपगारे हे होते. प्रमुख अतिथी म्हणून माननीय सयाजी झुंजार, राजू जाधव हे मान्यवर उपस्थित आहेत. या साहित्य संमेलनासाठी अध्यक्ष शरद ढोबळे, उपाध्यक्ष मुकुंद धजेकर, गोपाळकृष्ण मांडवकर, कार्याध्यक्ष प्राध्यापक अविनाश बेलाडकर, चंद्रशेखर जगताप, अनिल मल्लेलवार, प्रकाश नागपूरकर, भगवान चित्ते, सचिव सुनीता वरणकर, कोषाध्यक्ष सतीश कान्हेरकर, कार्यकारिणी सदस्य संजय येऊलकर, राजेंद्र अमृतकर, शिवलिंगजी काटेकर, उमेश अलोणे, डॉक्टर किशोर बिडवे, प्रवीण बोपुलकर यांनी परिश्रम घेतले.
आपल्याला जे चॅलेंजेस आहे ते चॅलेंजेस बघून ते चॅलेंजेस रिझॉल्व करण्यासाठी रेझोल्युशन करून ॲक्शन प्लॅन करायला पाहिजे, हीच विनंती आहे, हीच शुभेच्छा, धन्यवाद.
शशिकांतजी चव्हाण आज हयात नाहीत. या माणसाचे पूर्ण आयुष्य साहित्य प्रकाशनात गेलं, लाखो रुपयांचा चुराडा झाला. मात्र जे साहित्य प्रकाशित होतं त्याची एक एक प्रत जरी समाजाने घेतली तरी नाभिक समाजाच्या इतिहासाला फार मोठी दिशा मिळणार आहे. शशिकांतजींना मी वंदन करतो. माधवराव दादिलवार नागपूरचे, त्यांनी सम्राट अशोकांवर संशोधन केलं आणि Chandragupta was a barber by caste असं ठासून शशिकांतजींनी सांगितलं. आणि म्हणून मी अभिमानाने म्हणतो की मौर्य घराणे नाभिक समाजाचं होतं.
तुकाराम महाराज एके ठिकाणी म्हणतात, आम्हा घरी शब्द शब्दांचीच रत्ने शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू, शब्दची आमच्या जीवाचे जीवन शब्दे वाटू धन जनलोका.
शब्दांपासून वाक्य बनतं, वाक्यापासून लेख बनतो, लेखापासून कथा बनतात आणि कथेपासून साहित्याची निर्मिती होते. आणि एखाद्या समाजामध्ये समाजाच्या वतीनं साहित्य निर्मिती व्हावी आणि त्याचं साहित्य संमेलन भरवलं जावं, हे अतिशय दुर्मिळ उदाहरण नाभिक समाजाच्या बाबतीत या ठिकाणी होतं, याचा मला सार्थ अभिमान आहे. आपली साहित्य परंपरा जी आहे ती सेना महाराजांच्या पासून आहे. हे सेना महाराजांच्या साहित्याचा आम्ही मराठी माणसं म्हणून फक्त महाराष्ट्रापुरता विचार करतो, पण तुम्ही राजस्थानमध्ये गेलात, तुम्ही मध्य प्रदेशमध्ये गेलात, तुम्ही पंजाबमध्ये गेलात आणि त्याचप्रमाणे आपण सगळे महाराष्ट्रीयन मराठी साहित्य संमेलन आणि मराठी साहित्य सेना महाराजांच्या साहित्याशिवाय पूर्णच होऊ शकत नाही या मताचा मी आहे. फार चांगली माणसं या समाजामध्ये जन्माला आली. म्हणजे सेना महाराजांच्या पासून आपला इतिहास सुरू होतो, त्याच्याही अगोदरचा जो इतिहास आहे तो फार मोठा इतिहास आहे चंद्रगुप्त मौर्यांच्या पासून. पण मी सर्वसाधारण आपल्याला ज्ञात असणाऱ्या सगळ्या गोष्टींबद्दल या ठिकाणी बोलताना सेना महाराजांच्या पासून जिवाजी का महाले, शिवाजी काशीद ते इथपर्यंत अगदी कर्पुरी ठाकूर यांच्यापर्यंतचा जो इतिहास आहे त्यामध्ये या दरम्यानच्या काळात येणारे जेवढे लोक आहेत त्या सगळ्यांनी समर्पण दिलंय, त्यांनी योगदान दिलंय आणि त्यातून निर्माण झालेला समाज म्हणजे नाभिक समाज.
प्रतिनिधी दादासाहेब काळे.